आमच्या पाहुण्यांचा बार आहे, त्यांनी मला सांगितलंय की तुला जर नवीन बार सुरू करायचा असेल तर चाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च येईल. बारसाठी आधी गाळा घ्यावा का आधी कागदपत्र सबमिट करावी? लायसन मिळाल्यानंतर बांधकाम केलं तर चालेल का? बार सुरू करण्यासाठी बांधकाम करणे गरजेचे आहे का? नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर, मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव परमिट रूम, बीअर बार किंवा लिकर व्यवसाय येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हे करत असताना आपण आपल्या परीने जे जे पॉईंट आहे ते मांडत असतो. त्याचबरोबर आपल्या सबस्क्रायबरकडून आम्हाला फोन करून अथवा व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती काही प्रश्न विचारले जातात जे मी आता वाचले, त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीफार माहिती घेणार आहोत. मित्रांनो, खर्चाचं जे आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. आधी बऱ्याच कॉमनली प्रश्न विचारला जातो की बारसाठी आधी गाळा घ्यायचा, आधी गाळा घेऊ का आधी कागदपत्र सबमिट करू, किंवा बार लायसन मिळाल्यानंतर बांधकाम केलं तर चालेल का, माझी जागा आहे, मला बार लायसन मिळाल्यानंतर मी बांधकाम केलं तर चालेल का, किंवा बार सुरू करण्यासाठी बांधकाम करणं गरजेचं आहे का? या सगळ्या प्रश्नाचं म्हणजे हे जे आपण तीन प्रश्न विचारले, जरी प्रश्न वेगवेगळे असले तरी याचं उत्तर मी एकाच एकाच उत्तर आहे या तिन्ही प्रश्नांचं. ते असं, जर तुम्ही परमिट रूम बीअर बार काढायची जी आपली चेकलिस्ट आहे ती जर बघितली किंवा तुम्ही बारसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात हे जर बघितलं, त्यामध्ये जागेसंदर्भात जागेचा सातबाराचा उतारा, आठचा उतारा हा आपला आपल्याला गरजेचा आहे. जर जागा भाड्याची असेल तर भाडे करार आपल्याला गरजेचा आहे. याशिवाय तुमच्या परमिट रूम बिअर बारची ब्लू प्रिंट आपल्याला लागते. याशिवाय बांधकाम परवाना आणि बांधकाम पूर्णत्वाचा दाखला ह्या गोष्टी आपल्याला आपल्या जागेच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सबमिट करावं लागतात. कुठल्या कुठल्या गोष्टी आपण परत एकदा बघूया. एक म्हणजे सातबाराचा उतारा, आठचा उतारा, बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला आणि ब्लू प्रिंट ह्या पाच गोष्टी ज्या आहेत, जी जागा तुमची असेल किंवा भाड्याची असेल तरी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करता भरताना ह्या आपल्याला ऑनलाईन सबमिट कराव्या लागतात. आणि जर जागा भाड्याची असेल तर रजिस्टर भाडे करार किंवा लिव्ह अँड लायसन. म्हणजे मित्रांनो, जर तुमच्याकडं जागा आहे पण बांधकाम नाहीये तर तुम्हाला बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला आणि आठचा उतारा मिळणार नाही.
जागा पण नाही, बांधकाम पण नाही म्हणल्यावर तुम्हाला ह्या पाची सहा गोष्टी मिळणार नाहीत. म्हणजे तुमचा अर्ज हा ऑनलाईन ॲप्लिकेशन साईटवर अपलोडच होणार नाही. हा अर्ज अपलोड करण्यासाठी काय गोष्टींची आवश्यकता आहे ही गोष्ट आपण फ्रीमध्ये सगळ्यांना देतोय. तुम्ही मला माझ्या व्हॉट्सॲप नंबरला चेकलिस्ट असा व्हॉट्सॲप मेसेज करा, तुम्हाला ती चेकलिस्ट आमच्याकडून मोफतमध्ये पाठवली जाईल. त्यामध्ये पंधरा पॉईंट आहेत, त्या पंधरा पॉईंटमधले हे सहा पॉईंट आहेत जे जागेचे आहेत. ते जर नसतील तर तुमची फाईल ऑनलाईन अपलोडच होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, तर ह्याचं उत्तर काय, तर ॲप्लिकेशन फॉर्म फिल करतानाच तुम्हाला जागेची सर्व माहिती द्यावी लागती, ब्लूप्रिंट द्यावी लागती आणि त्या प्रकारे त्या ब्लूप्रिंटचं व्हेरिफिकेशन सेकंड स्टेजला एक्साईजवाले येऊन तिथं कर करतात. हा हे झालं पहिला मुद्दा. आता पाहुण्यांचा बार आहे, त्यांनी मला सांगितलं की बार काढायला चाळीस पन्नास लाख रुपये लागतात. मित्रांनो, जर तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील यापूर्वी किंवा तुम्ही नवीन असाल तर मी नवीन लोकांसाठी सांगू सांगू इच्छितो, साधारण आपल्याला फाईल तयार करायला पंच्याहत्तर हजार रुपये लागतात. यामध्ये सर्व तुमचे डॉक्युमेंट जमा केले जातात, online form fee form fill केला जातो आणि ऑनलाईन फॉर्म फिलिंगची जी ॲप्लिकेशन फॉर्म फी आहे जी काही एक एक हजार पाच रुपये ती भरली जाते. इथपर्यंत पहिली स्टेज असती आणि ह्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो. यानंतर दुसरी स्टेज असते ती म्हणजे एक्साईजचे अधिकारी आपल्या इथे येऊन व्हेरिफिकेशन करतात, तो एक्साईजचा खर्च असतो. यानंतर तिसरी स्टेज असते ज्यामध्ये ज्यामध्ये आपल्याला मंजुरीचं पत्र मिळतं आणि लायसन फीचं चलन मिळतं. हे लायसन फीचं चलन मिनिमम पंच्याहत्तर हजार रुपयाचं असतं आणि हे आपल्याला ऑनलाईन एक्साईजच्या सॉरी ऑनलाईन स्टेट बँकेच्या शाखेमध्ये भरल्यानंतर आपल्याला दोन दिवसाच्या आत लायसन मिळून जातं. म्हणजे साधारण खर्च बघा तुम्ही, लायसन काढायचा पंच्याहत्तर हजार कागदपत्रांचा, पंच्याहत्तर हजार लायसन फीचा आणि जो काय असेल ते थोडाफार एक्साईजचा खर्च, असं सर्व मिळून तुमचं साडेचार ते पाच लाखामध्ये परमिट रूम बिअर बारचं लायसन तयार होतं. तर चाळीस लाख पन्नास लाख रुपये जर तुम्हाला कोण सांगत असतील तर जरूर तुम्ही त्यांना विचारा की कशा कशा प्रकारे चाळीस लाख लागतील ठीक आहे, पन्नास लाख लागतील ठीक आहे, पंचवीस लाख लागतील ठीक आहे. जशी मी तुम्हाला फोड करून सांगितली चा साडेचार ते पाच लाखाची, तशी तुम्ही त्यांना फोड करून विचारू शकता. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं मेन कारण होतं की आता बरेच नवीन आपल्याला सबस्क्रायबर जुडलेत आणि त्यांनी बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला होता की जागा आहे बांधकाम नाहीये किंवा जागा पण नाहीये बांधकाम पण नाहीये तर लायसन मिळेल का? तर त्यासाठी मोस्टली आपण हा व्हिडिओ बनवला आहे. माझ्या मते तुम्हाला आवडला असेल, आवडला असल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढची बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रामध्ये शेअर करा.
इथंच थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.